तर कोकणामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. रायगडच्या महाडमध्ये नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. रायगड जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. महाडमध्ये सर्व नद्या या दुथडी भरून वाहत आहेत, धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळं नदीचं पाणी नदीपात्रातून बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. सावित्री आणि गांधारी नद्यांना या नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. महाबळेश्वर परिसरात जोरदार पाऊस बरसलाय, त्यामुळे महाडमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी पाणीच पाणी साचलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्या सोबत जोडत. अजेश, रायगड जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. सध्याची काय स्थिती आहे?
जगदीश, निश्चित 2 दिवसापासून रायगड जिल्ह्यात जो आहे तो जोरदार पाऊस सुरू आहे. आजचा जर आपण विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये अधूनमधून जे आहे ते जोरदार पावसाच्या सरी सुरू आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील ज्या प्रमुख नद्या आहेत, मग गांधारी असेल, आंबा असेल, कुंडलिका असेल किंवा सावित्री असेल, पाताळगंगा असेल, या नद्यांच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झालेली आहे. यामध्ये कुंडलिका आणि सावित्री नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्याचं प्रमुख कारण जगदीश पाहायला गेलो तर महाबळेश्वर या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे जी सावित्री नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होत आहे. प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आले आहे. NDRF असेल किंवा स्थानिक बचाव पथक ज्या टीम आहेत त्या मात्र सज्ज झालेल्या आहेत. एकंदरीत पाहायला गेलो तर सावित्री नदी ज्या पद्धतीने सावित्री नदीतल्या पाणी पातळीत वाढ होत आहे ते एकंदरीत महाड शहराला पुराचा धोका निर्माण होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. जगदीश,
तर प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा दिला गेला. धन्यवाद अजेश दिलेल्या माहितीबद्दल.